नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. चला तर मित्रांनो, आपण आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. आजचेच म्हणजे दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो आपण देवळा, त्यासोबतच लासलगाव, शाजापुर आणि ना आणि मित्रांनो निफाड येथील कांदा बाजार भाव हे बघणार आहोत. तर मित्रांनो सर्वप्रथम आपण सुनील अहेर खाजगी कृषी उत्पन्न मार्केट देवळा येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. आज मित्रांनो देवळा येथे नंबर वन कांद्याला तीन हजार तीनशे पन्नास ते तीन हजार पाचशे पन्नास रुपये, नंबर दोन कांद्याला तीन हजार दोनशे पन्नास ते तीन हजार तीनशे पन्नास रुपये, नंबर तीन कांद्याला तीन हजार दोनशे ते तीन हजार दोनशे पन्नास, गोल्टी गोल्टा कांद्याला तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे आणि जो खाद चोपडा कांदा आहे हा दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपयापर्यंत देवळा येथे कांदा विकत आहे. आज मित्रांनो देवळा येथे सुमारे पंच्याहत्तर वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे. आता मित्रांनो आपण बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो आज लासलगावला सुमारे एकशे पंच्याहत्तर वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे आणि लासलगावला जो उन्हाळ कांदा आहे हा मित्रांनो कमीत कमी दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे पस्तीस रुपये, तर सरासरी तीन हजार चारशे रुपयापर्यंत आज लासलगावला विकत आहे. आता मित्रांनो आपण बघणार आहोत लासलगाव उपबाजार आवार निफाड येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो निफाडला जो उन्हाळ कांदा आहे हा कमीत कमी एक हजार सहाशे, जास्तीत जास्त तीन हजार सहाशे आणि सरासरी मित्रांनो तीन हजार पाचशे रुपयापर्यंत विकत आहे. आणि जो गोल्टी कांदा आहे हा कमीत कमी दोन हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त तीन हजार चारशे बासष्ट आणि सरासरी मित्रांनो तीन हजार तीनशे पन्नास रुपये या दराने विकत आहे. यानंतर जो खाद चोपडा कांदा आहे हा कमीत कमी एक हजार चारशे, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे बासष्ट रुपये आणि सरासरी दोन हजार तीनशे एकावन्न रुपये या दराने आज निफाड येथे मित्रांनो विकत आहे. आज मित्रांनो कांदा बाजार भावात आपल्याला थोडीशी तेजी ही पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो यानंतर आपण बघणार आहोत शाजापुर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो गुरुकृपा ट्रेडर्स शाजापुर मध्य प्रदेशला आज जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे हा तीन हजार दोनशे पन्नास ते तीन हजार चारशे रुपये, सुपर प्याज हा तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे पन्नास, ॲव्हरेज कांदा हा दोन हजार सहाशे ते दोन हजार नऊशे पन्नास, दागी कांदा हा दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये, गोल्टा कांदा दोन हजार सातशे ते तीन हजार रुपये, गोल्टी कांदा हा दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपये आणि छाटण माल हा पाचशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंत आज शाजापुर येथे कांद्याला दर मिळ.
यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव. हैदराबादचा मित्रांनो जो आज बिग सुपर कांदा आहे हा चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये. मीडियम कांदा हा तीन हजार सातशे ते तीन हजार नऊशे रुपये. गोल्टी कांदा हा दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये. गोल्टा कांदा हा तीन हजार दोनशे ते तीन हजार सातशे रुपये. जोड कांदा हा एक हजार दोनशे ते एक हजार आठशे रुपये. आणि जो चोपडा कांदा आहे हा मित्रांनो दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये या दराने आज हैदराबादला कांदा विकत आहे. हैदराबादला आज मित्रांनो पन्नास गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, जी कालच्या तुलनेत मित्रांनो जास्त आहे. म्हणून आपल्याला कालच्या तुलनेत आज हैदराबादला थोडासा भाव हा कमी झालेला दिसून येत आहे. तर मित्रांनो कसा वाटला हा हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.